नाशिकच्या कश्यपी धरण परिसरात आज जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सूचनेनंतर जलसंपदा विभागाचा मोठा बुलडोझर ॲक्शन झालाय. धरण परिसरातील अनधिकृत हॉटेल्स आणि बांधकामांवर धडक कारवाई करून संपूर्ण अतिक्रमणे हटवण्यात आली आहे. कश्यपी hotel, hotel cruise, Kashyapi picnic पॉईंटसह धोंडेगाव शिवारातील अनेक व्यावसायिक अतिक्रमणांचा सफाया करण्यात आलाय. जलसंपदा विभागाकडून इशारा देण्यात आलाय की अनधिकृत बांधकामे स्वतःहून तात्काळ हटवा, अन्यथा पुढील कारवाईत होणाऱ्या नुकसानीस जबाबदार तुम्हीच असणार. जलसंपदा विभागाकडून पुढील टप्प्यात गंगापूर, मुकणे, भावली, दारणा आणि वाकी धरण परिसरातही मोठी अतिक्रमणे काढण्यासाठी मोहीम राबविण्यात येणार आहे. ही माहिती सोनल शहाणे, कार्यकारी अभियंता, पाटबंधारे विभाग, नाशिक यांनी दिली आहे. राहुल कुलकर्णी, INDIA NEWS 24 तास, ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 तास.